नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री काजोलने अनेक वर्षांपासून इंडस्ट्रीत आपलं स्थान टिकवून ठेवलं आहे. अनेक सुपरहिट चित्रपट देणाऱ्या काजोलला अभिनयाचं बाळकडू तिच्या घरातूनच मिळालंय. ती लोकप्रिय अभिनेत्री तनुजा आणि आणि चित्रपट दिग्दर्शक शोमू मुखर्जी यांची मुलगी आहे. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे यासारख्या चित्रपटांनी तिला प्रचंड यश मिळवून दिलं. मात्र त्या काळात रंगाने सावळी असणारी काजल अचानक गोरी दिसू लागली, ज्यामुळे तिने व्हाईटनिंग ट्रीटमेंट करून घेतल्याचं बोललं गेलं. आता काजोलने ती गोरी कशी झाली याबद्दल सांगितलं आहे. अभिनेत्री म्हटल्यावर गोरी त्वचा आणि सडपातळ बांधा अशी काही मानके मानली जातात. त्यामुळे काजोलला तिच्या त्वचेच्या रंगामुळे खूप संघर्ष करावा लागला. एका जुन्या मुलाखतीत तिने सांगितलं होतं की लोक तिला काळी आणि जाडी म्हणायची, जी नेहमी चष्मा घालते. पण या गोष्टींचा तिच्यावर फारसा परिणाम झाला नाही. काजोलला स्वतःवर विश्वास होता की ती कूल, स्मार्ट आणि इतरांपेक्षा चांगली आहे. आत्मविश्वासासाठी ती आरशासमोर उभी राहून स्वतःला खूप तू छान दिसतेस असं सांगायची. ती म्हणते की जोपर्यंत तुम्हाला एखाद्या गोष्टीवर विश्वास बसत नाही तोपर्यंत ती गोष्ट खोटं खोटं का होईना पण करत राहा, शेवटी ती खरी होते. काजोलने स्किन व्हाईटनिंग ट्रीटमेंट घेतल्याची चर्चा नेहमीच होत असतात, पण तिने या बातम्यांचं पूर्णपणे खंडन केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार काजलने स्पष्ट केलं की तिने जवळपास दहा वर्षे उन्हात काम केलं, ज्यामुळे तिची त्वचा टॅन झाली होती. जेव्हा तिने उन्हात काम करणं बंद केलं आणि घरातच राहू लागली तेव्हा तिची टॅनिंग आपोआप निघून गेली आणि तिचा मूळ रंग परत आला. तिने कोणतीही ट्रीटमेंट केलेली नाही, असं तिने सांगितलंय. काजोलच्या कामाबद्दल सांगायचं तर तिने बाजीगर, ये दिल्लगी, करण अर्जुन, हलचल, गुप्त, इश्क, होते होते प्यार हो गया, कभी खुशी कभी गम, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे अशा चित्रपटांमध्ये काम केलं आहे.